हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 2 ऑक्टोबर, वार आहे बुधवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे सर्वपित्री अमावस्या. पितृपक्षातील अमावस्या ही सर्वात महत्त्वाची असून ज्या पूर्वजांची मृत्यूची तारीख माहिती नसते त्यांचं श्राद्ध आणि तर्पण या दिवशी केलं जातं. तंत्रशास्त्रानुसार या दिवशी काही खास उपाय सुद्धा केले जातात. तर हे उपाय केल्यामुळे पितृदोषातून आपल्याला मुक्ती मिळते असं म्हटलं जातं. तर या सर्व पितृ अमावस्येला मोक्षदायिनी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येत असते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. सर्वपित्री अमावस्या ही अतिशय महत्त्वाची मानली जाते आणि या दिवशी आपले पूर्वज हे पृथ्वीवरून आपल्याला आशीर्वाद देऊन पितृलोकामध्ये जात असतात. त्याचप्रमाणे या अमावस्येनंतर दुसऱ्या दिवशी लगेचच शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि म्हणूनच ही अमावस्या अतिशय महत्त्वाची अशी मानली जाते. तर आपल्या वास्तुशास्त्रामध्ये या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर आज अमावस्याच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये रात्री कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. तर ही वस्तू घरात जाळल्यामुळे घरातील भांडणं, अडीअडचणी, वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष, नजरबाधा नष्ट होऊन 7 पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी नष्ट होईल. आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात. अमावस्या हा वाईट दिवस आहे असं बऱ्याच जणांना वाटत असतं, पण खरं तर अमावस्या हा दिवस वाईट नसून चांगला दिवस मानला जातो. फक्त अमावस्येच्या दिवशी वाईट शक्तींचा प्रभाव हा इतर दिवसांपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये असतो आणि हा वाईट शक्तींचा प्रभाव जो आहे तर तो घरातील आजारी व्यक्तींवरती, मुलांवरती जास्त प्रमाणामध्ये पडत असतो आणि म्हणूनच या दिवशी काही प्रभावी उपाय केले जातात. तर हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. त्याचप्रमाणे या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. आता संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
तर पहा, आपल्या घरामध्ये संध्याकाळची जी वेळ असते तर ती तिन्ही सांजेची वेळ असते, घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते. तर या वेळेमध्ये आपण जर हा उपाय केला तर लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि म्हणून जर तुम्हाला जर शक्य झालं तर या वेळेमध्ये तुम्ही उपाय करा, पण नाही शक्य झालं तर काहीच हरकत नाही, तुम्ही हा उपाय 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. तर आपल्याला हा उपाय आपल्या घरामध्ये का करायचा आहे? जर आपल्या घरामध्ये सतत भांडणं होत असतील, मग ती भांडणं नवरा बायकोची असतील किंवा आई मुलांची असतील, वडील मुलांची असतील किंवा सतत घरामध्ये वादविवाद कलह होत असतील, आपल्या कुटुंबामध्ये अंतर आलेलं असेल, त्याचप्रमाणे घरामध्ये वास्तुदोष किंवा पितृदोष असेल तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात आणि या दिवशी हा वास्तुदोष आणि पितृदोष दूर करण्यासाठी हा प्रभावी आणि अतिशय उपयुक्त असा उपाय हा मानला जातो. त्याचप्रमाणे आपल्या घराला कोणी नजरदोष लावलेली असेल किंवा घरामध्ये काही निगेटिव्हिटी असेल आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही टिकत नसेल, आलेली लक्ष्मी सतत घरामधनं बाहेर निघून जात असेल आणि त्यामुळे घरामध्ये गरिबी आणि दरिद्री संपायचं नावच घेत नसेल, आपल्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल आणि आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी असा मानला जातो. त्याचप्रमाणे तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल किंवा बिझनेस असेल आणि त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल किंवा तुम्ही खूप एखादं महत्त्वाचं काम करत आहात आणि तुम्ही त्यासाठी भरपूर प्रयत्न करताय, पण प्रयत्न करून सुद्धा जर तुम्हाला त्या कामामध्ये यश मिळत नसेल, तुमच्या आयुष्यातील अडचणी ज्या आहेत तर त्या संपायचं नाव घेत नसतील तर त्यासाठी हा एक उपाय तुम्ही नक्की करा. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये कापूर जाळण्याला खूप महत्त्व दिलं जातं. कापूर जाळल्यामुळे देवी देवता हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि सोबतच आपल्या घरातील जी वाईट शक्ती आहे तर ती सुद्धा नष्ट होत असते. आणि अमावस्याच्या दिवशी आपण जर हा उपाय केला तर आपल्या आयुष्यातील ज्या काही वाईट गोष्टी आहेत तर त्या संपूर्णपणे नष्ट होतील. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय आपल्या देवघरासमोरच करायचा आहे. त्यासाठी सर्वप्रथम देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे. तुळशीजवळ सुद्धा एक दिवा हा तुम्हाला लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि सोबतच तुम्हाला तुमच्या हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी सुद्धा घेऊ शकता आणि यानंतर यासोबतच थोडेसे काळे तीळ आपल्याला घ्यायचे आहेत. 3 अखंड फुलाच्या लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. ज्या लवंगांना फुल असतं अशा अखंड लवंगा 3 तुम्हाला घ्यायच्या आहेत. 3 हिरव्या मिरची पण तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि या सगळ्या वस्तू आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. आणि यानंतर आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं 7 वेळेला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर या वस्तू तुमच्या घरातील आजारी व्यक्तींवरनं, त्याचबरोबर घरातील लहान मुलांवरनं, म्हणजे प्रत्येक व्यक्तींवरनं सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. आणि यानंतर या वस्तू आपल्याला आपल्या घरातील प्रत्येक भिंतीला टच करायच्या आहेत. तर पहा, आपल्या घरामध्ये वास्तुदोष हा तयार झालेला असतो आणि या वस्तूमध्येही संपूर्णपणे नकारात्मकता समाविष्ट होते आणि त्यामुळे तुम्हाला तुमच्या घरातल्या प्रत्येक भिंतीला या वस्तू टच करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर या वस्तू घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा 7 वेळेला उतरवून घ्यायच्या आहेत. आणि यानंतर या सगळ्या वस्तू तुम्हाला कापराच्या भांड्यामध्ये किंवा मातीच्या पणतीमध्ये टाकायच्या आहेत आणि आपल्याला 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला त्या साईडला ठेवायच्या आहेत. एकच वडी तुम्हाला एका पणतीमध्ये टाकायची आहे आणि हे तुम्हाला कापरासोबत जाळायचं आहे. कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर त्यावरती तुम्हाला 1-2 थेंब जे आहे तर ते गाईचं तूप टाकायचं आहे आणि कापराची वडी संपत आली की पुन्हा तुम्हाला दुसरी कापराची वडी टाकायची आहे आणि त्यावरती आपल्याला अशा पद्धतीने एक एक करून सर्व कापरांच्या वड्या ज्या आहेत, 5 कापरांच्या वड्या ज्या आहेत तर त्या जाळायच्या आहेत. आता सर्वप्रथम हा कापूर आपण आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करणार आहोत आणि त्यानंतर काही वेळाने ते भांड उचलून आपल्याला घ्यायचं आहे आणि हा संपूर्ण धूर तुम्हाला तुमच्या घरभर फिरवायचा आहे आणि यानंतर हे कापराचं भांड तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती नेऊन ठेवायचं आहे. उपाय करत असताना आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर तो उघडा करून ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्या घरातील जी इडापिडा, दरिद्री आणि अलक्ष्मी आहे तर ती घरातनं बाहेर जाईल आणि घरामध्ये लक्ष्मी येईल. तर अशा पद्धतीने आपल्याला आपल्या घरामधली जी नकारात्मकता आहे तर ती दूर करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. जोपर्यंत घरामधली अलक्ष्मी बाहेर जात नाही तोपर्यंत घरामध्ये कधीही लक्ष्मी प्रवेश करत नाही. तर पहा, उद्यापासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. शारदीय नवरात्रीच्या दिवशी माता दुर्गा आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते आणि जर आपण आपल्या घरामध्ये अशी नकारात्मकता असेल तर आपल्या घरामध्ये देवी ही प्रवेश करणार नाही आणि म्हणून तुम्हाला हा एक उपाय आज नक्की करायचा आहे. या सगळ्या वस्तू जाळल्यानंतर या वस्तू तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत आणि अशा पद्धतीने अतिशय प्रभावी असा उपाय तुम्हाला आज रात्री आपल्या घरामध्ये करायचा आहे. ज्यांना शक्य होणार नाही किंवा या वस्तू ज्यांना मिळणार नाहीत तर त्यांनी अजून एक पुढचा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, पिवळी मोहरी जी असते तर ती हातात घ्यायची आहे आणि यानंतर पिवळी मोहरी घेऊन तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. कालभैरवाष्टकमचं पठण तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर या पिवळ्या मोहरीवरती आपल्याला जी अगरबत्तीची ऊद असते म्हणजे जो अंगारा असतो तर तो टाकायचा आहे किंवा तुमच्याकडे जर भस्म असेल तर तो सुद्धा तुम्ही टाकू शकता. आणि यानंतर पिवळी मोहरी जी आहे तर ती आपल्याला आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये थोडी थोडीशी टाकायची आहे. ही मोहरी टाकल्यानंतर आपल्याला आपलं घर झाडायचं नाही आहे, म्हणून मोहरी टाकण्याच्या आधीच तुम्हाला तुमचं घर हे झाडून घ्यायचं आहे, म्हणजे स्वच्छ करायचं आहे. आणि त्यानंतर ही पिवळी मोहरी अभिमंत्रित झालेली आपल्या घरामध्ये आपल्याला टाकायची आहे. दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा आपलं घर झाडत असतो तेव्हा ही पिवळी मोहरी जी आहे तर ती आपल्याला झाडून काढायची आहे आणि अशा पद्धतीने हा एक उपाय सुद्धा तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे सुद्धा आपल्या घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. त्याचबरोबर तुमची एखादी गाडी असेल किंवा तुमचं दुकान असेल तर त्याच्यावरनं सुद्धा तुम्हाला एक नारळ जो आहे तर तो 7 वेळेला उतरवून घ्यायचा आहे. आजच्या दिवशी हा उपाय करण्याला अतिशय महत्त्व दिलं जातं. नारळ घ्यायचा आहे, नारळामध्ये तुम्हाला पाणी असायला हवं असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर या नारळावरती तुम्हाला एक त्रिशूल काढायचा आहे.
त्रिशूळ काढल्यानंतर हा नारळ तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरनं आणि त्यानंतर तुमच्या घरातील गाडी असेल, मग ती टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, तर त्या गाडीवरनं, त्याचबरोबर तुमचं जर एखादं शॉप असेल किंवा तुमचा बिझनेस असेल तर त्याच्यावरनं तुम्हाला 7 वेळेला हा नारळ उतरवून घ्यायचा आहे आणि बाहेर जाऊन तुम्हाला एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे किंवा तुम्ही हा नारळ फोडून टाकला तरी सुद्धा चालेल. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर आजच्या दिवशी आपलं घर हे गंगाजलाने नक्की पवित्र करा. संपूर्ण घरामध्ये गंगाजल शिंपडायचं आहे. घराची फरशी हळद मीठ टाकून तुम्हाला स्वच्छ करायचे आहे आणि आजचा दिवस जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आहे, कारण उद्यापासून शारदीय नवरात्रीला हा सुरुवात होणार आहे आणि त्यामुळे आपलं घर शुद्ध आणि पवित्र असणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून घरामध्ये गंगाजल असेल तर गंगाजल हे तुमच्या घरामध्ये नक्की शिंपडा, त्यामुळे घरातील नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.